जामखेड तालुक्यातील अहिल्यानगर बीड जिल्ह्याच्या हद्दीवर असणारे साकत हे गाव. साकेश्वराच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही देवभूमी. साकतचे वैशिष्ट्य म्हणजे सांस्कृतिक, शैक्षणिक, वैद्यकीय, औद्योगिक आणि राजकीय क्षेत्रात कार्यरत असणारे विविध उच्च विद्या विभूषित मान्यवर. शंभर टक्क्यांपर्यंत साक्षरता असणाऱ्या या गावानं आपली विविध क्षेत्रात वेगळी ओळख कायम जपली आहे. याच गावानं सरपंच स्वर्गीय हनुमंत पाटील यांच्या जडणघडणीत मोठे योगदान दिले आणि त्यांनीही गावाच्या सेवेकरिता सबंध आयुष्य वाहिले. दिनांक पाच मे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी हनुमंत पाटील यांचा जन्म साहेबराव पाटील व कौशल्या पाटील या दाम्पत्याच्या पोटी झाला. साहेबराव पाटील उर्फ दादा प्रभू रामचंद्रांचे भक्त असल्यानं आपला मुलगा प्रभू श्रीरामाचा सेवक असावा म्हणून मुलाचे आस्थेनं त्यांनी हनुमंत असे नामकरण केले. पुढे जाऊन गाव पंचक्रोशीत ते हंबू पाटील म्हणून प्रसिद्ध झाले. लहानपणापासूनच त्यांच्यात नेतृत्व गुण होते, म्हणून की काय सतत नेतृत्व करण्याची संधी त्यांना मिळाली. हनुमंत पाटील यांचे मित्र आणि सहकाऱ्यांचे जाळे शाळेत असताना पासूनच होते. या सर्व मित्रांबरोबर त्यांनी नात्याची घट्ट वीण विणली होती. अतिशय उत्साही असणाऱ्या हनुमंत यांचे मन शाळेत रमले नाही. मॅट्रिक नंतर त्यांनी शाळा सोडत व्यवसाय थाटला आणि बरोबरीनं सर्व सहकाऱ्यांसोबत साकेश्वर तरुण मंडळाची स्थापना करत सार्वजनिक जीवनात प्रवेश केला. गाव पातळीवरील सर्व उपक्रम, उत्सव राबविण्यात हनुमंत पाटील आणि सहकारी अग्रेसर असायचे. कोणतेही काम असो ते पूर्णत्वास कसे नेता येईल असा त्यांचा होर असे. अगदी बालवयातच हनुमंत यांना लोकसेवेची प्रेरणा मिळाली असल्यानं लोककार्यासाठी ते धाडसी बनले. आपले गाव, सहकारी यांना कुठेही काही कमी पडू नये, त्यांना कसलीही अडचण येऊ नये यासाठी त्यांची काहीही करण्याची तयारी असे. विवाहानंतर त्यांनी पुणे शहर गाठले, विविध नोकऱ्या केल्या. त्या काळी दळणवळण अगदी कमी असल्यानं साकतवरून पुण्यात येणाऱ्या लोकांचे सर्व कामे हनुमंत करत असत. अतिशय तळमळीनं त्यांचे कमी जास्त पाहत असत. दरम्यानच्या काळात साकत ग्रामपंचायत निवडणूक लागली. तरुण सहकाऱ्यांनी त्यांना उभे राहण्यासाठी प्रोत्साहन दिले, परंतु कोणत्याही पार्टीनं त्यांना उमेदवारी दिली नाही. शेवटी त्यांनी बंड करत अपक्ष निवडणूक लढवत विस्मयकारक विजय मिळवला आणि नाट्यमय घडामोडीनंतर सरपंच झाले. तदनंतर आजतागायत त्यांनी साकत ग्रामपंचायतवर वर्चस्व कायम राखले. कालांतरानं त्यांच्या संसारावर ऋषिकेश व अभिषेक या पुत्र रूपानं वेली उमलल्या. दोघेही वडिलांना सार्वजनिक जीवनात मदत करू लागले. हा सर्व व्याप असताना त्यांनी शारीरिकरित्या स्वतःकडे दुर्लक्ष केले आणि अगदी संक्रांतीच्या दिवशीच त्यांचे देहावसान झाले. साकतगाव, जामखेड तालुका उमद्या नेतृत्वाला कायमचा मुकला.
ज्या प्रकारे राजकीय जीवनात खळबळ उडवून देणारे डावपेच त्यांनी टाकले, अगदी तशीच नकळतपणे अकाली एक्झिट देखील घेतली. मुलगा ऋषिकेश याचा विवाह सोहळा त्यांना अनुभवता आला नाही. पाटील कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. या दुःखद प्रसंगानंतर आजचा विवाह सोहळा सुख दुःख मिश्रणानं पार पडत आहे. चिरंजीव ऋषिकेश आपल्या वडिलांप्रमाणेच सार्वजनिक आणि कौटुंबिक पातळीवर यशस्वी होईल अशा शुभेच्छा आपणा सर्वांद्वारे या निमित्तानं आम्ही देत आहोत. पाटील कुटुंबीय व दिवटे कुटुंबीय यांना खूप खूप शुभेच्छा. संकलन आणि शुभेच्छुक स्वर्गीय हनुमंत पाटील प्रतिष्ठान, साकत.